नमस्कार. संध्याकाळची वेळ असते. देविका तिचं पार्लर बंद करून आता घरी जायला निघालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता देविकाच्या मोबाईलवर निरूपाचा फोन आलेला असतो. देविका बघते आणि स्वतःशी बोलत असते, ही निरूपा मला का फोन करते? आणि अशातच आता देविकाने तो फोन उचललेला नसतो. इकडे निरूपा स्वतःशी बोलत असते, देविका बहुतेक पार्लरमध्ये बिझी असावी किंवा तिचं लक्ष फोनकडे नसावं म्हणून तिने फोन रिसीव्ह नाही केला, नाहीतर मी केलेला फोन ती रिसीव्ह करणार नाही असं होऊच शकत नाही. आणि अशातच आता निरूपा स्वतःशी बोलते, 5-10 मिनटं बघते, जर तिने समोरून केला तर ठीक आहे, नाहीतर पुन्हा एकदा करीन. आणि अशातच आता इकडे देविका स्वतःशी बोलत असते, आता 10 मिनटं झाली आहेत, हिचा फोन आला नाही, याचा अर्थ बहुतेक चुकून लागला असेल किंवा काही विशेष काम नसेल. आणि मग देविका आता जवळच्याच एका रिक्षा स्टँडवर रिक्षात बसते आणि घरी यायला तिने आता सुरुवात केलेली असते. अशातच आता पुन्हा एकदा निरूपा स्वतःशी बोलते, हिने तर फोन नाही केला, मी करून बघते. 15 मिनटं झालेली असतात, निरूपाने देविकाला फोन केलेला असतो. देविका पुन्हा आपल्या हातातील मोबाईलमध्ये निरूपाचा नंबर बघते आणि देविका स्वतःशी बोलत असते, आता तर उचलायलाच हवा, पुन्हा नाही उचलला तर घरी गेल्यावर काय उत्तर देऊ मी. त्यावर आता देविका फोन उचलते आणि अशातच आता देविका म्हणत असते, हा आई बोला. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका मला वाटलंच मगाशी फोन केला होता तेव्हा तू बिझी असशील, काहीतरी कामात असशील किंवा तुझ्याकडं फोन नसेल त्यावेळेला. त्यावर निरूपाला आता देविका म्हणत असते, आई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, अहो मगाशी ना एक कस्टमर आली होती, तिला हँडल करता करता ना नाकी नऊ आले मला, म्हणून मला जरा उशीर झाला तुमचा फोन उचलायला, बोला काही काम होतं का? त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो ग हो काम होतं. आणि अशातच आता देविका मनातल्या मनात बोलते, बाप रे बाप, काम होतं म्हणते, काही महागातलं काम तर सांगणार नाही ना. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, देविका मी काय म्हणते, आपल्या घराच्या जवळच रिक्षा स्टँड आहे, तिथे बाजूला बघ एक ATM आहे, त्या ATMमधनं येताना माझ्यासाठी 5000 रुपये काढून घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई 5000 रुपये? त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो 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 फक्त 5000 रुपये. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो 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 आई हो हो. आणि लगेचच आता देविका म्हणत असते, आई हॅलो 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 आई. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, हॅलो देविका, देविका आवाज येतोय का माझा? त्यावर आता इकडे देविका म्हणत असते, आई तुमचा आवाज येत नाहीये, मला वाटतं मी रिक्षात आहे ना म्हणून. आणि अशातच देविकाने फोन कट केलेला असतो. निरूपा स्वतःशी बोलत असते, हिचा आवाज तर मला स्पष्ट येतोय, मग हिला माझा आवाज जात नाहीये, बहुतेक काहीतरी नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल. आणि मग निरूपाने फोन ठेवलेला असतो. इकडे देविका स्वतःशी बोलत असते, बापरे बाप, 5000 रुपये मागते माझ्याकडून, कसं देऊ मी हिला 5000? आता घरी तर जायचंच आहे, नाही दिले तरी ती मला घरी गेल्यावर बोलेल, चल चल देविका, आताच्या आता 5000 रुपये काढून आणूया, काय करू? आणि अशातच आपण पाहतोय देविकाने पंकजला फोन केलेला असतो. पंकज लगेचच फोन रिसीव्ह करतो. तो म्हणत असतो, हा बेबी बोल, कुठे आहेस तू, तुला घ्यायला येऊ का? त्यावर देविका म्हणत असते, गप्प बस, घ्यायला येतोय. मी काय म्हणते ते नीट ऐक, तुझ्या आईने माझ्याकडे 5000 रुपये मागितलेत आणि मी देणार नाहीये पैसे, तू दे तिला 5000 रुपये, पण ते द्यायच्या आधी ते 5000 मला दे, मी माझ्याकडनं दिलेत असं दाखवीन. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी 5000 रुपये? त्यावर देविका म्हणत असते, का, काय झालं, 5000 तुझ्याकडे नाही आहेत का? अरे तुझा आत्तापर्यंतचा एकही पगार माझ्या हातात दिला नाहीस तू. त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी ते ॲक्च्युली माझ्या हातात आता पैसे नाही आहेत. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, एक काम कर, आपल्या घराच्या जवळच्या रिक्षा स्टँडच्या बाजूला एक ATM आहे, तिथून काढून आणून मला दे, मी देईन आईंना पैसे. त्यावर पंकज चांगलाच आता टेन्शनमध्ये आलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका घरी पोहोचलेली असते. त्यावर निरूपा म्हणत असते, काय गं देविका, तुला मी काय सांगितलं होतं, ऐकायला आलं नाही का? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई काळजी करू नका, होईल तुमचं काम, थोडा वेळ फक्त थांबा, मला फ्रेश होऊ दे, कॉफी वगैरे घेऊ दे मला. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपाने आता मीराला आवाज दिलेला असतो आणि मीरा समोर आल्यावर देविका म्हणत असते, जा गं मीरा, माझ्यासाठी गरमागरम मस्त कडक कॉफी घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर आता कोपऱ्यातून आजी पुढे येते. ती म्हणत असते, ए भवाने, काय बोललीस तू मीराला? गरमागरम कडक कॉफी, ती काय या घरातली मोलकरीण आहे का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई असं काय करताय, अहो घरातली कामं करायला मीराच तर या घरात आहे ना, देविका तर जॉबला जाते ना, मग तिला कसं बोलू शकतो आपण काम करायला? त्यावर सासूबाई म्हणू लागतात, म्हणजेच आजी, ए निरूपा, अक्कल काय गहाण ठेवली आहेस का? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का तुझी ही सून जर कमवायला जात असेल तर मीराने घरातील सगळी कामं करायची? मला सांग, मीराने जर घरातली कामं नाही केली तर घरातली कामं करणार कोण? तू एखादी मोलकरीण आणणारच का या घरात? आणि तिचा पगार द्यायला तुझ्याकडे पैसे आहेत का? मीराने याआधी कधी घरात कोणाकडे पगार मागितलाय का कामाचा? तिला या घरातली मोलकरीण समजायचं नाही हा. आणि लक्षात ठेव, जर कॉफी हवी असेल ना तर तुझ्या या सुनेला स्वतः बनवायला सांग. जर तुला सांगता येत नसेल ना तर तिची गचांडी पकडून मी तिला सांगेन. त्यावर लगेचच आता निरूपाच्या समोर उभी असलेली देविका म्हणत असते, अहो आई, मला नको कॉफी, मी माझं बघते. असं बोलून आता देविका बेडरूममध्ये पळते. अशातच आपण पाहतोय आतमध्ये बसलेला पंकज म्हणत असतो, काय गे बेबी, 5000चं काय गणित आहे? त्यावर देविका म्हणत असते, झक मार, 5000 आणलेस का की नाही बोल. त्यावर आता हा जो पंकज असतो म्हणत असतो, माझ्याकडे नाही आहेत पैसे, उगाचच माझ्या डोक्यावर मिरा वाटू नको. त्यावर आता देविका म्हणत असते, म्हणजे माझ्याच अकाउंटमधले 5000 होते आईंना द्यावे लागणार आहेत. आणि अशातच आता देविका कुस्मरत असते. इकडे आपण पाहतोय आता आजीने निरूपाला स्पष्टपणे बाहेर सांगितलेलं असतं, यापुढे घरातलं जेवण तुझं तू करायचं, म्हणजे तुझ्या पंकजचं, तुझ्या देविकाचं, त्यात माझ्या मीराला ओढण्याचा प्रयत्न केला ना त्यात चांगली घसपटवून काढीन. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा चांगलीच भांबवते आणि तेवढ्यात निरूपा पळतच आता देविकाच्या बेडरूममध्ये शिरते आणि म्हणत असते, देविका बाहेर काय चाललंय तो विषय सोड, मी तुला फोनवर काहीतरी म्हटलं होतं, चल लवकर आपण आपल्या घराच्या जवळच्या रिक्षा स्टँडच्या बाजूच्या ATMमध्ये जाऊया. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई, माझं ATM सध्या काम नाही करत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, देविका जर तू पैसे देण्यासाठी मला टाळटाळ करत असशील ना तर लक्षात ठेव, मी पण तुझी सासू आहे, तुझा चांगला चेहरा मोरा करून टाकीन मी. त्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, मम्मा असं काय करतेस तू, तू तुझ्या सुनेबरोबर असं कसं बोलू शकतेस? आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, कारण मला 5000 रुपये हवेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे आता निरूपाला 5000 रुपये जर देविकाने दिले तर देविका परत देईल का? आणि पहिली गोष्ट, देविका खरंच निरूपाला 5000 रुपये देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.